ताज्या घडामोडींसाठी आरके केव्हीच्या युट्यूब चॅनेलला सब्सक्राइब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करायला विसरू नका yeah गाडीतनी रांगा रांगातनी किटल्या किटल्यातनी दूध हाय भारीच ग भारीच ग भारीच ग दूध भारी फॅट भारी एस एन एफ बी भारी ही किमया फर्टिमिन प्लस ची चारी गोकुलच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सिविड युक्त मिनरल मिक्सर फर्टीमिन प्लस दुधाला रेट वर्षाला वेध आपल्या डेरीतून आजच आणा फर्टिमिन प्लस